चला खालती चला.
जा ना. हा मग चल. मी सगळ्यांना सांगणार बातम्या टाका.
करू करू.
माझी बॅग घ्यायला जायचं. काका चला चला चला.
त्यांनी या ठिकाणी एक ठिकाणी यायचे, जेणेकरून
आणि एक नम्र विनंती की कृपया
झोपडपट्टीच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या स्वप्नातील घरासाठी दैवत झोपडपट्टीचे आधारस्तंभ विजय चौगुले साहेब आजपासून या ठिकाणी उपोषणाला न्याय मिळत नाही, या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे जो बायोमेट्रिक सर्वे
कशी ती पूर्ण होईल त्यासाठी काय प्रयत्न करणार?
माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बायोमॅट्रिक सर्वे चालू केला होता SRAच्या माध्यमातून, पण या इथल्या आमदारांनी एक स्वार्थापोटी हा आमचा SRAचा बायोमॅट्रिक सर्वे थांबवला गेला प्रेशर टॅक्स यूज करून. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये बायोमॅट्रिक सर्वे चालू करून लोकांना SRAच्या माध्यमातून न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे, आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मागणी पूर्ण व्हायला सर्वे चालू झालेला आहे, लोकांचा सर्वे झाला आहे. माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 12-15% लोकांचा सर्वे सुद्धा झाला होता, पण यांनी येऊन प्रेशर टॅक्स आमदारांनी गणेश नाईकांनी येऊन प्रेशर टॅक्स यूज करून हा सर्वे थांबवलाय. तो गणेश नाईकाची आजची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. त्याच्यामुळे काही लोकांनी घाबरून तो SRA थांबवला, पण कुठल्याही परिस्थितीत आम्ही हा SRA मिळवून देण्यासाठीच आम्ही आमरण उपोषणाला बसलोय. गणेश नाईकांवर थेट आरोप आहे. गणेश नाईकांवरती झोपडपट्टी काय, आता मी प्रकल्पग्रस्तांचा पण विषय बरोबर घेतलेला आहे. प्रकल्पग्रस्तांना पण गरजेपोटी आजपर्यंत यांनी फक्त गाजर दाखवत आले आणि काही केलेलं नाही. जो झोपडपट्टीसाठी ना प्रकल्पग्रस्त गावकऱ्यांसाठी आणि बाकीच्या तर गोष्टी सोडून द्या. या गणेश नाईकांच्या कालखंडामध्ये नव्या मुंबईची धारावी झाली आहे. आज जर 24 वर्षा 2000 साली सर्वे झाला तर 24 वर्षामध्ये जर सर्वे केला असता तेवढ्या झोपडपट्ट्या वाढल्या नसत्या. आज 2024 पर्यंत 40,000 जे झोपडपट्टी 2000 साली होतं, आज ती 1 लाखापर्यंत गेले. कॉलनी भागामधली घरं, प्रकल्पग्रस्तांची घरं, आज गरजेपोटी घरं, आज 5-5, 6-6 मधली बिल्डिंग झालेत. आता आम्हाला ते सुद्धा आम्हाला रेग्युलाइज करून पाहिजे. शेवटी ते गरजेपोटी त्यांनी बांधलेलं आहे का, त्यांनी कोणी प्रकल्पग्रस्तांनी का हौसे खातीर बांधलेलं नाहीये. म्हणून जर त्याच वेळेस जर यांनी मंत्री होते, आमदार होते, महानगरपालिका यांच्या हातामध्ये सत्ता होती, तर यांनी हे करायला पाहिजे होतं. यांनी आमच्यावरती अन्याय का कमी नाही केलाय. आम्हाला मोरबे डॅम असताना सुद्धा आम्हाला एक थेंब पाणीचा या झोपडपट्टी असताना मोरबेचं पाणी भेटत नाही. आम्हाला जे पाणी मिळतंय ते बारवी डॅमचं मिळतंय, ते पण पाणी आम्हाला भाईंदरला गेलं, ठाण्याला गेलं, त्यात उरलं की आम्हाला भेटलं. 2-2 दिवस, 3-3 दिवस पाणी नसतं. आणि हा मनुष्य बोलतो की नवी मुंबई सुजलाम सुफलाम.